JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
सध्या नवापूर शहरात अप्रत्यक्षरित्या पाक पुरस्कृत काही आतंकवादी संघटना समर्थक सक्रिय असल्याचे सांकेतिक दिसून येत आहे. आतंकवादी यांची विचारसरणीचे साम्यता असलेल्या काही कृत्ये तेही शहरात करत असल्याचेही दिसत आहे. कारण नसताना सरकारविरोधी भूमिका घेणे आणि त्याला लोकशाही विचारसरणीचं नाव देऊन आंदोलन मोर्चाच्या स्वरूप तयार करून देणे असे स्पष्ट धोरण असल्याचं दिसून येत आहे. हे व्यक्तींच्या समूह त्यांची छुपे कृती भविष्यात देशाच्या सुरक्षिततेसाठी धोक्याचं ठरू शकते. तालुका प्रशासनाने दक्ष राहून त्यांच्याबद्दल सखोल माहिती घेतली पाहिजे आणि योग्य ते कायदेशीर कारवाई केली पाहिजे. पाकिस्तान पुरस्कृत नवीन दहशतवादी संघटनेचा उदय झाला आहे. पाकिस्तान पुरस्कृत शरिया राजवट आणणे हे या संघटनेचे लक्ष आहे. ही संघटना भारतासाठीही धोकादायक ठरू शकते का, हा प्रश्न समोर येत आहे. पाकिस्तानात दहशतवाद मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. गेल्या आठवड्यातच ट्रेन हायजॅक झाली, त्यामध्ये असंख्य पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाला. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैनिकाच्या बसवर मोठा हल्ला झाला होता. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने BLA 90 जवान ठार केल्याचा दावा केला होता. पाकिस्तानमध्ये आता एका नवीन दहशतवादी संघटनेची स्थापनेची घोषणा करण्यात आली आहे. त्याला हरकत इन्कलाब इस्लामी पाकिस्तान म्हणजेच IIP असे नाव देण्यात आले आहे. एक व्हिडिओ प्रसिद्ध करून IIPने त्याच्या स्थापनेची घोषणा केली आहे. हा व्हिडिओ उर्दू आणि पश्तो भाषांमध्ये आहे, ज्यामध्ये IIPने पाकिस्तानला आपला आखाडा बनवण्याची घोषणा केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की ते पाकिस्तानमधून काम करेल आणि त्यांचे लक्ष पाकिस्तानी सैन्य असेल. त्यांनी पाकिस्तानच्या लष्कराला आपले मुख्य लक्ष म्हटले आहे. संपूर्ण पाकिस्तानमध्ये कठोर रशिया आधारित इस्लामिक राजवट स्थापित करणे हे त्यांचे उद्दिष्ट असल्याचे IIPने म्हटले आहे. JANHAKK NEWSसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.